आमदार साहेब तुम्ही आता अजितदा खूप कौतुक केलं अजितदा तालुक्यासाठी शेवट कोटीचा बंदीला, तुमचा आता अजित घटक गट केली नवीन वर्ष येणार उद्या रवींद्र चव्हाण साहेब आता सार्वजनिक बांधकाम मंत्री आपल्या तालुक्यात येणार चौकशी करू साहेबांना भेटून पण सांगितलं

नवीन इमारतीचं उद्घाटन त्याचे चेअरमन आहे महादेव वाघ त्यांनी एक नवीन कोल्ड स्टोरेज बांधले त्याचं उद्घाटन आणि तेच मात्र ते येतात तर मग आमच्या उत्तूरचं ग्रामीण रुग्णालयाचं उद्घाटन उत्तूरच्या सोळा कोटी ब्रिजचं भूमिपूजन जेव्हा खोटर झाले प्लस अशी आम्हाला प्रमाण प्राप्त झाली उत्तूरचं पोलीस स्टेशन पाच कोटी रुपयाचं त्याचं भूमिपूजन अशी त्या कार्यक्रमाला सगळे नेते मंडळी येतात सध्याची महाराष्ट्राची आणि सगळी गोष्टी ही राजकीय परिस्थिती आपण सर्व बातमीकडे पाहत आहे अजूनही पुढं काय घडल काय काय नाही हे सगळ्या जडतरच्या गोष्टी आहेत अजूनही लोकसभेचे कुटुंब एवढी कुटकोट राहतील यावरून काही निश्चित नाही निवडणुकीला अजून भरपूर टाईम आहे माझ्या एखाद्या निर्णयामुळे किंवा मी एखाद्या गोष्टी केल्यामुळं आमच्या जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादीने पुढे दुपारी उभारली अशी माझी अजिबात इच्छा आहे शरद पवार गटात जरी कोण असते आणि अजित पवार साहेबांच्या गटात जरी कोण असले तरी त्यांच्याबरोबर समन्वय साधून आपला तालुका एका दिशेने पुढे नेण्याचा माझा प्रयत्न आहे आणि अशा थोड्या स्थित्यंतराच्या परिस्थितीमध्ये मला जुन्नर तालुक्याच्या हितासाठी काय करता येईल आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून हो। ते करण्यासाठी प्रामाणिकपणे काम करते हो। मला तुमच्यासारखे अनेक पत्रकार बांधव आहेत ते मला विचारतात सल्ला देतात मी त्यांच्यावर चर्चा करतो नाही असं नाही प्रत्येकावर चर्चा केली होती तुमच्यावर केली होती अशा अनेक माझे सर गुरुजी म्हणजे त्यांच्यावर चर्चा करतो या सगळ्या गोष्टी चर्चा करतो मी एकटा काय माझ्या मताने काही निर्णय घेणार लोक भावना जनभावना मी ग्रायगर म्हणूनच इलेक्शनच्या पूर्वी निर्णय अनिश्चित प्रकारे घेतलं जाईल जर निवडणूक लढवायची असेल तर पण आता मला माझ्या तालुक्याच्या हितासाठी मला जे जे करता येईल ते करण्यामध्ये मी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयावर मी ठाम आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी जुलै तालुक्याची सेवा करत राहील तुमच्या सर्व सल्लागारही पण सेनिंग तू वाटत नाही का तो नेट करते जोखीम मला माहिती आहे मी जोखीम घेतलेली आहे आय एम ॲट रिस्क पण माझ्या पायी मी तावडीचं नुकसान करू कर शकत नाही मला जुन्नर तालुक्याच्या जनतेने पुढच्या भविष्यात निवडणुकी नाकारणारे काय माझी हरकत नाही पण मला आता जुन्नर तालुक्याचा विकास त्याची सेवा त्याच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच पुढे जायचं आहे आणि त्याच्यावर मी ठाम आहे